नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण कामासाठी चाललो आहे. जे आता तुम्ही टायटलमध्ये पाहिलंच असेल की मी काय काम करतो आहे. आज पहिल्यांदाच मी बिगारी कामगार म्हणून जाणार आहे. तर बघा कशा प्रकारे काम करतो आहे, मला काम जमतं आहे का, व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर चॅनलवरती नवीन असाल चॅनल सबस्क्राईब पण करा. चला बघा माऊली तात्या आमचा, माऊली तात्या कामाला आहे, इकडं मावस भाऊ कामाला आहे, इकडं नामदेव सुनील सगळी कामाला आहे. चल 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 इकडं इकडं गाडी न्यायची आहे. मग आता मिक्स करायचं चाललंय आता. मग आता इकडलं काम झालंय, तिकडलं पुढलं करायचंय. मग थोडा ब्रेक घेणार, जेवण करून परत यायचंय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. धन्यवाद.